हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते.
विवो बाबू विवो.
तर आज आहे 8 मार्च, जागतिक महिला दिन आहे, नंतर महाशिवरात्री आहे.
आज माझा बर्थडे
आणि संचितचा बर्थडे पण आहे. तर तुम्हा सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि संचितला हॅपी बर्थडे हे ना, हॅपी बर्थडे संचित. तर आता आम्ही दोघं पण तयार झालोय, बाहेर जाणार आहे आता. बाहेर जाऊन
अरे तर बाय बाय, आता थोड्या वेळाने मिळेल आता.
बाहेर जायचं आहे. बाहेर जाऊन संचितला मी विचारलं, तुला काय बनवायचं, तर संचित म्हणतोय मला पावभाजी बनवायची आहे. त्यामुळे संचितसाठी पावभाजीचं सगळं साहित्य आणायचं आहे. ते साहित्य घ्यायचं, केक बघायचा, बलून बघायचे, अजून
अजून ड्रेस बघायचा.
हा, तर एवढं सगळं आता बघायचं आहे. नीट उभं राहा, पडशील बाबा, पडशील पडशील. हा, तर आता जाऊन
Clap your hands, clap your hands.
किती वर्ष झालं तू सांग आता?
5.
5 इयर्स कंप्लीट झाले.
आता मग 6 इयर्स स्टार्ट झाले.
स्टार्ट झाले. हा मग हा, तर तू आज 8 तारखेला जन्मला होता 2019 मध्ये दुपारी 1:30 वाजता.
काय?
हा, दुपारी 1:30 वाजता संचित झाला होता ना? 1:30ला नाही, कितीला झाला होता? 12:45ला झाला होता, 12:45ला संचित.
मम्मा, तर असं काय येतं?
नाही येत म्हणा. चला तर आता आम्ही जाऊन सगळं काही काही सामान घेऊन येते आणि नंतर मग तुम्हाला संचितचं डेकोरेशन, संचितसाठी पावभाजी केलेली, संचितची बड्डेची पार्टी, डान्स पण करणार आहे संचित, आहे ना? करणार ना?
मी लिकेज तुझे जुनक लावणार.
ओके ओके, चला तर मग आता बघू. एक कार्टून हा असू दे काय ते, चला.
आई.
ओ my God, कसले गर्दी झाले.
मम्मा, एक मिनिट, मम्मा, एक मिनिट. हे काय आहे?
ते तू म्हणलेलं ते काय म्हणते त्याला?
काय?
हा.
आणि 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 पुढं पुढं.
मॅग्निफायर ग्लासेस तू म्हणलेला ते. कशी बसले रे छान छान हे ना.
तीन केसर, एक बदाम.
ट्रॅफिक कसं झाले, ट्रॅफिक.
एक नंबर.
इथून अशी line. No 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 no, इकडे बघ माझ्याकडे. हात. पॅक नाही करून दिलं, तसं दिलंय ना?
पॅक करून.
हा.
पॅक करून दे. ये छुट्टा यार.
तिकडे मी खोलून देते.
खोलला. या, खोल दिया.
ठीक है, इसको कैसे ऑन ऑफ करते हैं? इसको तो यहाँ से देखो, यहाँ से करते हैं। हाँ.
अयो अयो, कलर कलर कलर.
चलो इसको चलो.
छान आहे का? तर आता मी सामान काय आणले ते तुम्हाला दाखवते. पावभाजीसाठी आणलेत पाव, नंतर पावभाजीचं जे काय भाज्या लागतात त्या भाज्या पण घेऊन आले. संचितच्या केकला ऑर्डर केली, आता ते 7-7:30 वाजेपर्यंत आणून देतील, घरी आणून देतो म्हणलेत ते. त्यामुळे आता पहिली पावभाजीची तयारी करायची आणि बीट वगैरे आणलेत, पावभाजीचा मसाला घेऊन आले आणि बाकीचं जे काय लागणार आहे ते 5 नंबरचा बलून पण आणला, तो राहिला होता. आणि नंतर हा फेसवॉश पण आहे. तर हा फेसवॉश डीमार्टमधून घेतला आहे. तर डीमार्टमध्ये पण गेलो होतो, डीमार्टमध्ये पण थोडंसं काही काही सामान घेतलं. निम्मा अर्धं संचितला बाबांनी पैसे दिले होते, ड्रेस घे म्हणले होते संचितला, पण संचितला पाहिजे होती गाडी पाहिजे होते. आणि डीमार्टमध्ये गेलो होतो खरं तर ड्रेस घेण्यासाठी संचितला, पण डीमार्टमध्ये संचितनी रिमोटची कार बघितली आणि तीच पाहिजे म्हणला. डीमार्टमध्ये रिमोटची कार घेतली, पण नंतर काउंटरवर चेक करतोय तर काय कारचा दरवाजा निघाला होता, त्यामुळे ती कार नंतर रिटर्न केली, तिथून पैसे घेतले. नंतर संचितच्या डोक्यात तेच खूळ बसलं, कारच पाहिजे. नंतर मग तिथं मी भाजी घेते त्या लाईनच होती दुकानं, मग त्या लाईनमधूनच तिथून एक संचितला रिमोटची कार घेतली आणि आल्यावर आता तुम्ही तर डेमो बघितलाच असेल असं आहे. त्यामुळं एक 3:30 3:45ला आम्ही घरातून निघालो होतो. तर घरात यायला आम्हाला 6:30 6:45 झाल्या होत्या. त्यामुळं खूप भूक लागली होती. आलं की चहा पण पिले नाही, काय नाही, पहिलं स्वयंपाकाची तयारी केली. संचितला पण भूक लागली होती, म्हणून काय केलं म्हणलं आता पहिली पावभाजी बनवायची, पावभाजी बनवून जेवण करून घ्यायचं आणि नंतर निवांत केक कापायचा. तर आमचं झालं लग्नातल्यासारखं, लग्नात कसं पहिलं जेवण असतं नंतर लग्न लागतात, तसंच सेम झालं काहीसं म्हणायचं. पहिलं जेवण करून घेतलं आणि नंतर बड्डेचा केक कट करून घेतला. तर जे काय साहित्य आणलं होतं ते सगळं बाहेर ठेवले. वली मटरला पहिलं हे करून घेतलं, साईडला काढून घेतले, निवडून घेतली. नंतर जे थोडी शिल्लक राहिली होती तिला फ्रीजमध्ये ठेवायची. शिमला मिरची, बटाटा, टोमॅटो, बीट आणि हे सगळं आता कट करून घेते.
प्रत्येक वेळेस शिमला मिरची मला मिळतच नाही, पण ह्या वेळेस योगायोगाने मिळाली शिमला मिरची, फ्लावर आणि बीट पण वापरत असते मी. गाजर असेल तर गाजर पण टाकायचं. एकदम हेल्दी टेस्टी पावभाजी तयार होते आपली. संचितला सांगितलं होतं पनीर बनवायचं का चिकन बनवायचं, असं 2-3 त्याच्या आवडीचं मेनू मी सांगितलं. त्याच्यामध्ये पावभाजी पण त्याला आवडते. मग तो म्हणला पावभाजी बनव. आता बड्डे त्याचा आहे म्हणल्यावर काही स्पेशल तर बनवायलाच पाहिजे, त्यामुळं म्हणला चला आता बनवूया पावभाजी. आणि प्रत्येक वेळेस टोमॅटो आहे तर मी मिक्सर म्हणजे कुकरमध्ये शिजवतानाच वापरत असते, पण ह्या वेळेस म्हणलं जरा खिसून त्याचं हे करून घ्यावे, खिसून टाकायला पाहिजे म्हणलं. त्यामुळं ह्यावेळेस मी मिक्सरमध्ये बारीक किंवा खिसणीने खिसून जरी घेतलं तरी पण चालतं. आता बटाट्यांची सालं कट काढून घेतली आणि तो बघू शकता शिमला मिरची कट करून झाली, फ्लावर कट करून झाला, बीटचे पण साल काढून कट करून घेतले. आता शिमला मिरची आणि फ्लावरला स्वच्छ धुवून घेते. बीटला म्हणजे साल का वरून म्हणजे बीट कट करून घ्यायच्या अगोदरच बीट स्वच्छ धुवून घेतलं होतं. नंतर इथं आहेत बटाटा. बटाटा थोडासा जास्त टाकायचा. आणि पावभाजी करताना खरं मला पावभाजीचा अंदाजच येत नाही. खाणारी माणसं दोघंच म्हणून, दोघं पण नाही, अडीचच माणसं, आणि मी इतकी पावभाजी केली ना भरपूर झाली. 2 दिवसाची झाली म्हणायला काहीच हरकत नाही, किंवा 4-5, 5-6 माणसाची तर आरामात झाली होती पावभाजी. करताना काही समजत नाही, त्यामुळं थोडंसं असा प्रॉब्लेम होतो माझ्याकडून. आता इथं फ्लावर नंतर शिमला मिरची सगळं स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि थोडंसंच पाणी टाकून कुकरला आता 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि लगेचच पावभाजीला फोडणी द्यायची. शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, जवळपास किती एक 10 मिनटात शिजतं. आणि इथं बघू शकता आपला कुकर शिजतंय सगळं. तोपर्यंत मी कांदा कट करून घेतला आणि अद्रक लसूणची पेस्ट बारीक करून घेतली. आता मॅशरने व्यवस्थित सगळं मॅश करून घ्यायचं आणि मॅश करून झालं की लगेचच फोडणी द्यायची. आता पावभाजी बटर पावभाजी असते, आता माझ्याजवळ काही बटर नाही, त्यामुळे आपलं मस्त असं देशी तूप, गावरान तूप म्हणूया, त्या मस्त अशी तुपामध्ये करायची. बटरपेक्षा एकदम भारी लागते पावभाजी तुपामधली. नंतर कांदा छान असा भाजून घ्यायचा. आता पावभाजी करतोय म्हणल्यावर कांदा खूप असा लालसर भाजायचा नाही, थोडासाच भाजायचा. आणि नंतर कांदा थोडासा असा सॉफ्ट होत आला की नंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. अद्रक लसूणची पेस्ट आहे तर तिला पण मी ह्याच्यातच बारीक केली खलबत्त्यामध्ये. खलबत्ता म्हणजे माझ्याजवळ खलबत्त्याचं फक्त वरचं आहे आणि ग्लासमध्ये मी ग्लास नाही पेल्यामध्ये बारीक करत असते. नंतर अद्रक लसूणची भरपूर अशी पेस्ट टाकायची आणि नंतर मी टोमॅटो खिसणीनेच बारीक असं करून घेतलं होतं आणि ते टोमॅटोची प्युरी टाकायची आणि मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता भरपूर असा पावभाजी मसाला टाकायचा आणि बेडगी मिरचीचं तिखट, तिखट म्हणजे कलरच फक्त येतो, तिखट अजिबातच नाही, त्यामुळे संचित आवडीनं खातो. तिखट नसणाऱ्या वस्तू काय संचित मन लावून खातो. छान अगदी तुपाचं जे तूप टाकलं आहे ना तेच त्याचं तेल सुटेपर्यंत मसाला छान भाजून घ्यायचा. आणि ते बघू शकता छान असं तेल सुटत आले आणि नंतर मग जे आपण भाज्या मॅश करून घेतल्या होत्या त्या मॅश केलेल्या भाज्या टाकायच्या आणि मस्त अशी सिंपल एकदम हेल्दी अशी आपली पावभाजीची भाजी आहे तर तयार होते. खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन पण होते.
त्यामुळं मला पण आवडते पावभाजी. आणि जवळपास खूप म्हणजे खूपच जवळपास एक 2.5-3 महिन्यानंतर तर पावभाजी मी केली असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त म्हणलं तरी चालेल. आणि थोडंसं जाडसरच मी असं मॅश केलं होतं. आता मी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि कढईमध्ये पण थोडंसं मॅश करून घ्यायचं. तर तुम्ही आता विश्वास ठेवणार नाही, आता जवळपास संध्याकाळच्या 11:15 होत आलेत आणि तुम्हाला गाड्याचा आवाज येत असेल. तर झाले काय, आता हा व्हिडिओ खरं तर मी आजच टाकणार होते, पण व्हिडिओ झाला खूप मोठा आणि माझ्याजवळ तेवढा बॅलन्स नसतो. माझं कसं रात्री 12 ते 6 नेट पॅक आहे ते फ्रीमध्ये असतो, त्यामुळे मी आत्ता व्हिडिओला एडिट करणार आहे, व्हिडिओला सेव्ह करणार आहे आणि रात्री जागून व्हिडिओला आहे तर अपलोड करणार आहे. त्यामुळे आता कसं म्हणून आज आहे तर मी डीमार्टमधला व्हिडिओ टाकला आणि आता हा उद्या टाकायचा. तर असं असतं, बॅलन्स वगैरे पण पुरत नाही. संचित आहे, संचितचं मध्येच असते यूट्यूब वगैरे बघायचं, त्यामुळे यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचं म्हणलं की बॅलन्स खूप म्हणजे खूप जास्त लागतो. मी माझा बॅलन्स तसा तर जास्त संपवतच नाही. रात्रीचं जागणं होत नाही खूप, रात्रीचं मी जागून पण बघितले, नंतर त्रास होतो, झोप मोड होते, नंतर झोप लागत नाही. त्यामुळे ते थोडासा नेट पॅक जास्त मारला तरी चालेल, पण रात्रीचं अजिबात जागणं होत नाही. हा माझा तर अनुभव आहे. सुरुवातीला मी खूप जागत होते, पण नंतर नंतर नाही त्रास व्हायला लागला, तेव्हापासून नेट पॅकच थोडासा वाढवला आहे मी. पण आता हा जवळपास एक 20 मिनटाचा, 20-21 मिनटाचा व्हिडिओ आहे आणि ह्याला म्हणजे बॅलन्स माझा कसलाच शिल्लक राहणार नाही. आणि उद्या संडे, संडे म्हणलं की संचित घरी असतो आणि घरी म्हणले की मग बॅलन्स तर लागतोच. त्यामुळे आता एक दिवस म्हणलं चालते, चला आता थोडंसं जागून रात्रीचाच व्हिडिओ आता अपलोड करून ठेवायचा. तर पावभाजी आपली झाली. आता मस्त असं तूप लावून पाव आहे तर भाजून घ्यायला लागले मी. आमच्यासाठी थोडंसं पावला पावभाजी मसाला टाकला होता, संचितला फक्त तूप लावून भाजून घेते आणि थोडेसे कडक केले तर अजून भारी लागतात. आणि आता मी काय पाव जास्त होते त्यामुळे मी पावाचे 2 भाग केले नाहीत, असं डायरेक्ट भाजून घेतलेत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार पाव आहे तर कट करून पण भाजू शकता. तर आता पावभाजी आपली तयार झाली. आता मग काही वाट कशी बघायची, मस्त असं गरमागरम जेवण करायचं. वरून पण अजून मी एक चमचा 1.5 चमचा तूप घातलं होतं आणि मस्त अशी आपली पावभाजी तयार झाली, ताट पण तयार झाले. चला तुम्ही या पटकन असं जेवण करायला. आता पहिलं आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर बड्डेची तयारी करूया. चला तर आता तुम्ही पण या पावभाजी खायला.
हाय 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 हाय.
इकडे या.
तर आता आम्ही पावभाजी खातोय आणि आज माझा बर्थडे पण आहे.
हा एक घास खाऊन सांग कसं झालंय. नाही काय असं गरम खा, गरम गरम खायचं असतं. कसे छान छान. मग तुम्ही पण या जेवण करायला. हा
म्हणजे तुम्ही पण या जेवण कराय आणि आणि इथं बाबा बसले.
इथे सगळे बलून फुगून ठेवलेत. आता जेवण करायचं आणि जेवण झालं मग बड्डेचा केक.
बाय.
बाय. जेवण झालं. जेवण झालं की भांडी तशीच ठेवलेत. आता म्हणलं पहिलं बड्डे करून घेऊया. तर इथं बघू शकता संचित बाळाची चालली मला हेल्प करायची. बाबांनी बलून फुगवून दिले. माझं बलून फुगवायचं अजिबात धाडस होत नाही, एकसुद्धा मी फुगवू शकत नाही, इतकी घाबरते मी. का बरं काय माहिती, पण माझं धाडसच होत नाही. त्यामुळे हे जे तुम्हाला जेवढे बलून दिसतात ते सगळे बाबांनी फुगवून ठेवले होते. माझा स्वयंपाक चालू होता तेव्हाच बाबांनी फुगवून सगळे ठेवले होते. आता चालले डेकोरेशन सिम्पल असंच पण छान. संचितचा पहिलाच बड्डे आम्ही इकडं करत असेल, नाहीतर संचितचे जे 4 बड्डे झाले ते सगळे गावालाच केलेत. आता संचितचं स्कूलमुळं वगैरे काय सुट्ट्या पण आता लागोपाठ आले 2-3 दिवस, आणि जायचं म्हणलं की घरी भरपूर अशी गर्दी पण असते. संचितचे पप्पा पण नाहीत, त्यामुळं काय जायला नकोच वाटलं आणि त्यामुळं आपलं चाललं इथं बड्डे करायचं. आणि संचित खरं सांगायचं झालं तर प्रत्येक वर्षी संचितचा गावाला बड्डे केला, पण गेल्या वर्षी तर खूप म्हणजे खूप छान केला होता बड्डे संचितचा. तरी संचितने काय इतका छान असा रिस्पॉन्स दिला नाही. किती गावाला बड्डे म्हणले की गावचे जेवढी कोण शेजारचे आहेत तेवढ्या सगळ्यांना बोलवावं लागतं, सगळ्यांना बोलवून हळदी कुंकू वगैरे लावतात. तर संचितने अक्षरशः कोणाकडून हळदी कुंकूसुद्धा लावून घेतलं नव्हतं, ओवाळून पण घेतलं नव्हतं, असा संचित करतोय. त्यामुळं इथं कसं माणसं असली का संचित जरा थोडासा म्हणजे लहान मुलं काय संचित म्हणजे संचित नाही, लहान मुलं थोडीशी लाडात शिरतातच. मग संचितचं पण सेम तसंच आहे, सगळे एकत्र असले की मग काय स्वतःचं सगळं खरं असतं. आणि आता आम्ही घरात कोण जास्त नव्हतं, तिघंच होतो, त्यामुळं मस्त असं फुल एन्जॉय चाललं होतं. डान्स तर खूप म्हणजे खूप केला, स्वतःच गाणी लावली होती. आता मला खरं तर हे डायरेक्ट पण दाखवायचं होतं, पण संचितनी गाणी लावली होती आणि गाणी लावून आमचं डेकोरेशन त्या गाण्याच्या तालावर आपलं चालू होतं. आणि इथं बघू शकता झालं आपलं पटकन बलून वगैरे लावून झाले. आणि आता इथं 5 नंबरचा बलून आहे, त्याला आता फुगवणार आहे आणि मध्यभागी लावून घेते. तर गाड्यांचा आवाज बघू शकता मागून येतोयच. आता संचित अजून काही झोपला नाही, संचित पण जागाच आहे. आता उद्या संडे म्हणल्यावर निवांतच असतं सगळं. बाळाचं बड्डे झाला, birthday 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 याच्या अगोदर खूप उत्सुकता असते, बड्डे आहे बड्डे आहे, पण झाला की काय सगळं शांत असतं. तर इथं बघू शकता 5 नंबरचा आहे, नक्की मला कळत नाही नक्की 2 आहे का 5 आहे. नंतर मग नीट व्यवस्थित बघितलं आणि नंतर आता मध्यभागी आहे तर चिकटपट्टीने पॅक करून घेते. तर चिकटपट्टी आज चांगली होती, व्यवस्थित बसलं काय. अजून पण बलून आहेत, निघाले काय नाहीत, हवा फक्त गेली, ठेवले तसंच. तर इथं बघू शकता आपले एकदम सिम्पल असं डेकोरेशन तयार झाले.
May God bless you. May God bless you. May God may God bless you. May God bless you. May God bless you. May God bless you.
या झालं का? का पण केलं बाळाचं?
आणि आता ड्रेस घालतो त्यामुळे थोडा वेळ गाणं बंद कर दे.
होय, पार्टी डान्स करायचा ना, ढिंक चिका ढिंक चिका.
हा. हा, तू सही बेस्ट आयडिया केलं.
हा
त्यामुळेच मी मला मला आणि ते पाहिजे होतं.
बेस्ट आयडिया केली ना मी?
हा हा.
हे हे कसं बाळ दिसतंय?
Hero.
Hero hero hero.
Mamma, मी ना चॅम्पियन मिट्टीच्या गड्डोमध्ये खोदाई होईल का?
तिच्या गड्डोमध्ये बघू. हे हे बघू वरती. हे हे.
चलो अभी.
हा मग चेन कोण लावायचं खाली? चेन चेन.
मम्मा, चला आपल्याला नको. हा.
अरे भांग, मेकअप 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 मेकअप.
हा, मम्मा, मम्मा.
तू स्वतःच करणार का? मी आता मेकअप नाही करत, मी असंच फक्त. तर इथं बघू शकता संचित तयार झाला, मी पण तयार झाले. मी काय तयार म्हणजे मी फक्त चेंज केलं. आणि संचितचा स्टडी टेबल आहे, त्या स्टडी टेबलला मी टेबल स्टूलवरती ठेवला आणि आता केक काढायला लागले. तर इतकं सगळं काय काय करून डोकं झालं थोडंसं बाद म्हणू शकतो आपण. इथं मला टाकायची होती ओढणी आणि नंतर मी केक साईडला काढला, केक त्याच्यावर ठेवलासुद्धा. आणि नंतर मग थोड्या वेळाने लक्षात आलं, अरे आपण टेबलवर तर काय ओढणी वगैरे टाकलीच नाही. नंतर मग ते सगळं साईडला काढून डबल ओढणी टाकली. तर झालं काय, मेन काय म्हणतो आपण त्याला, ज्यावेळेस त्याची एखाद्याची आता गरज होती अगरबत्तीची नाही काय म्हणतो, काड्याची पेटी किंवा माचीस, तर आता ते कॅन्डलसाठी लागणार होतं आणि सकाळीच नुकतंच संपलं होतं. त्यामुळं बाबांना म्हणलं जावा पहिले घेऊन या. मग बाबा गेलेत आता माचीस आणायला आणि आमची चालली इथं तयारी. तर इथंपर्यंत चाललं होतं आमचं, काहीच नाही, माझं सगळं पटपट पटपट पट करण्यावरच लक्ष होतं. आणि नंतर लक्षात आलं, अरे आपण काही हंतरलंच नाही त्याच्यावर. नंतर ओढणी ठेवली आणि ओढणी ठेवल्यानंतर संचित पण रेड, ओढणी पण रेड आणि सगळं रेड रेड हॉट रेड झालं सगळं. नंतर आता इथं चालली म्हणजे 5 नंबरची कॅन्डल लावायची, कुठं लाव कुठं लाव चालला होता विचार. नंतर थोडीशी पुढं लावली आणि संचितला म्हणलं चल थोडासा डान्स कर. मग संचितचा माझं चाललं होतं दोघांचं डान्स करायचा. संचितनी खूप भारी डान्स केला, एकदम उत्साही झाला होता संचित. आणि डायरेक्ट दाखवायचं म्हणलं तर गाण्याचा आवाज आला की ते व्हिडिओला येते कॉपीराईट, त्यामुळे मी काय डायरेक्ट आता दाखवू नाही शकत. त्यामुळे आता कोणतं गाणं होतं लावलं होतं, असंच बड्डेचे सॉन्ग लावले होते संचितने. संचित कसा टाईप करायला येत नसलं तरी व्हॉइस ओव्हर करतो आपला, व्हॉइसनी कसा माईक ऑन करतो आणि त्याच्यावर स्वतः बड्डे पार्टी सॉन्ग स्वतःच म्हणत होता आणि त्याचे पार्टी सॉन्ग जे येतील ते लावून डान्स करत होता. इथं बघा किती उत्साह, एकदम उत्साहीमध्ये संचित डान्स करतोय. आता जवळून पण थोडंसं बघा, इथं संचितचं नाव, कॅन्डल, किंगचं आणलं होतं, रेड रेड आणि मस्त असं आपलं डेकोरेशन तयार झाले. आणि हे सगळं बाबा येईपर्यंत आम्ही सगळं तयारी वगैरे करून घेतली. संचितने बघू शकता ड्रेसचं कसं हालत केली सगळी. आणि डान्स करून झाला, ते किंगचा मुखवटा घाल म्हणलं तर तो त्याला म्हणजे मी हे म्हणजे हे मी सामान घेताना संचित नव्हता आणि त्यामुळे मी काय डायरेक्ट असं बघून घातलंच नाही त्याला. त्यामुळे त्याच्यापेक्षा मोठा झाला. म्हणतो की अंगापेक्षा बोंगा, तसं काहीसं झालं. त्याच्यापेक्षा खूप मोठा झाला, कानापेक्षा खाली येत होता. म्हटलं जाऊ दे आता पुढल्या वर्षी बसेल व्यवस्थित. पुढल्या वर्षी तर काय बसतोय, मला वाटते मोठ्याच मुलांचं आहे थोडंसं, त्यामुळे मागच्या साईडला थोडंसं ठेवलं. नंतर ही पण छोटीशी कॅन्डल आणली आणि आपलं मस्त असं ताट तयार केलं. आता संचितला ओवाळून घेते. आणि साखर संचितला लोटो चोकोपाय आवडतं, त्यामुळे मी साखर किंवा पेढे वगैरे न घेता तेच घेतलं होतं आणि त्या ओवाळून घेते. तर असं छोटंसं मी सेलिब्रेशन केलं. आणि मला तर वाटते संचितचा आता हा 5वा बड्डे आणि हाच इतका छान एकदम भारी बड्डे झाला. कारण की त्याला अगोदर तर खूप संचित रडका होता, लहान होता त्यावेळेस. आणि पहिला बड्डे पण रडतच झाला, दुसरा बड्डे पण तसाच, तिसरा बड्डे पण तसाच. म्हणजे त्यांनी काहीच करू देत नव्हता, त्याचं फोटोसुद्धा नाहीत बड्डेचे. आणि हा असा बड्डे आहे की त्याचे व्यवस्थित छान व्हिडिओ पण काढला आणि फोटो वगैरे पण छान काढले. आणि आम्ही गावी गेलो असतो तर त्यांनी सेम तसंच केलं असतं, काही करू देत नाही तो, सगळं स्वतःच्या मनाचंच करतो. पण ह्या वर्षी खुश होता थोडासा आणि छान असा बड्डे झाला, आठवण आपलं. आणि यूट्यूबमुळं कसं खूप असे व्हिडिओ पण काढायला येतात आणि टाकलं की मग आठवणी पण असं बघितलं की खूप छान असं वाटतं, पण आठवणीत पण राहतं. त्यामुळे आपण कितीतरी वर्षाने बघितले तरी छान वाटतं. तर इथं बड्डे चालू आहे, हॅपी बर्थडे टू you. तर असं आमचं म्हणत होतं, गाणं पण लावलं होतं बड्डेचं, हॅपी बर्थडे टू यूचं, ते पण आवाज येत होता. आणि मस्त असं कट केला केक, कॅन्डल ते विजवायचे राहिलेच. नंतर सगळं थोडंसं झाल्यानंतर मग कॅन्डल आहे तर संचितला म्हणलं फूक मार, मग संचितने फूक मारली, केक चारला मी. आणि मस्त असं आमचं छोटंसं पण एकदम छान असं बड्डे सेलिब्रेशन करून झालं. तुम्हाला पण बड्डे सेलिब्रेशन कसं वाटलं ते नक्की सांगा. खूप जणांनी संचितला खूप विश केलं छान छान, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा thank you. संचितनं पण शॉर्ट व्हिडिओमधून केलंच, आता बाबांनी पण केक चारला संचितला, नंतर छोटेसे फोटो वगैरे काढले. चला तर मग बड्डे ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. बाय.